नमस्ते बाळांनो, आज मी आषाढी एकादशी निमित्त भगर वडे बनवणार आहे तिखटाचं हिरव्या मिरचीचं मस्त. ती भगर मी एक तास भिजवून घेतली. आता मी ही भगर काढून मिक्सरला बारीक करून घ्यायची आपलं. आता आणि नितळून बिगर पाण्याची मिक्सरला बारीक करून घ्यायची आपलं. काढून घेते भगर. आता दोन बटाटे उकडून घेतले, ती अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं, आबड धोबड दोन चार मिरच्या. आता ही बारीक करून घ्यायची मिरची आणि भगर. मी मिरची टाकून मी मिक्सरला बारीक करून आणते भगर आणि मिरची. मिक्सरला फिरवून घेतले भगर आणि मिरची. आता ही काढून घेऊ आपण. अशी बारीक फिरवून घेतलेले बिगर पाणी वाटता. दोन बटाटे खिसून घेऊया, उकडलेली बटाटे ती खिसून घेते आता मी दोन बटाटे. बटाटे उकडलेलं खिसून घेतलेलं आहे. तर आणि बटाटे एक जीव करून घेऊ आपण. शेंगदाणा टाक, शेंगदाण्याचं कुठं अर्धी वाटी टाकू. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, पुरतं मीठ टाकून घेऊ आणि अर्ध लिंबू पिळून घेऊ ह्याच्यात आपण. आता एक जीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे आपलं पीठ असं चांगलं मस्त पीठ मळून झालेलं आहे. एक जीव करून आता आपण ह्याचं वडं बनवून घेऊया. आता असंच बनवून घ्यायचं हे सुद्धा. आता असं वडे बनवून झाले, आता तळून घेऊया आपण. तेल तापलेलं आहे, तळून घेऊया आपण कमी जाळावर. आता असं सगळं तळून घेऊया आपण वडे. मस्त एकादशीला उपासासाठी भगरीचं वडं बनवलेलं आहे, तिखटाचं हिरवी मिरचीचं छान लागते दह्यासोबत असं खायचं. तुम्ही पण बनवा आणि खा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालंय ते.